रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अतिशय सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
रुक्मिणी विठ्ठल उभा त्या पंढरपुराची शोभा. रुक्मिणी विठ्ठल उभा त्या पंढरपुराची शोभा. त्या पंढरपुराची शोभा. माय रुक्मिणी रूपवर कांता, माय रुक्मिणी रूपवर कांता. बाप पांडुरंग माझा विटेवरी उभा. बाप पांडुरंग माझा विटेवरी उभा. भाऊ चंद्रभागेत पुंडलिक उभा. भाऊ चंद्रभागेत पुंडलिक उभा. त्या पंढरपुराची शोभा. रुक्मिणी विठ्ठल उभा त्या पंढरपुराची शोभा. त्या पंढरपुराची शोभा. विठ्ठल माझा चोखोबा सखा, कान्होपात्राचा पाठी राखा. विठ्ठल माझा चोखोबा सखा, कान्होपात्राचा पाठी राखा. धन्य पंढरी ती नयनी बघा, धन्य पंढरी ती नयनी बघा. त्या पंढरपुराची शोभा, त्या पंढरपुराची शोभा. रुक्मिणी विठ्ठल उभा त्या पंढरपुराची शोभा. त्या पंढरपुराची शोभा. आषाढी कार्तिकीला सोहळा किती, काय वर्णावी ती महती. आषाढी कार्तिकीला सोहळा किती, काय वर्णावी ती महती. जनाबाईचा श्रीहरी सखा, त्या पंढरपुराची शोभा. रुक्मिणी विठ्ठल उभा त्या पंढरपुराची शोभा. त्या पंढरपुराची शोभा. रुक्मिणी विठ्ठल त्या पंढरपुराची शोभा, त्या पंढरपुराची शोभा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.